नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. आपण बघतो बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात आता वातावरण बदलू लागलं आहे. पुन्हा एकदा मान्सून ॲक्टिव्ह होण्याची शक्यता आहे. स्थानिक वातावरणाचा प्रभाव महाराष्ट्रासहित दक्षिण आणि पूर्व भारतामध्ये आहे. सव्वीस मेपासून अरबी समुद्रात तर एकोणतीस मेपासून पूर्व भारताच्या दिशेने मान्सूनची प्रगती झालेली नाही. मात्र ही प्रगती अकरा तारखेच्या पुढे चौदा तारखेपासून साधारण होईल असा अंदाज आहे. आज सात तारखेला जी एफ एस मॉडेलने कुठेही पावसाची शक्यता विशेष व्यक्त केलेली नाही. जूनमधला पावसाचा खंड अजून सक्रिय आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने महाराष्ट्रामध्ये थोडं पावसाळी क्षेत्र निर्माण होईल. मात्र जी एफ एस मॉडेलच्या अंदाजानुसार उद्या उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याचा पश्चिमी भाग, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकण या भागात पावसाची शक्यता आहे. भाग बदलत विरळ पावसाची शक्यता मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण असं राहण्याची शक्यता नऊ तारखेला आहे. दहा तारखेला तसं भारतात पावसाळी वातावरण कमी आहे, परंतु दक्षिण भारतात पावसाचं प्रमाण वाढू लागेल. साधारण दहा अकरा तारखेलाच दोन्ही समुद्रात मान्सून ॲक्टिव्ह होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात नव्याने पावसाळी वातावरण निर्माण होणं अपेक्षित आहे. दक्षिण भारतात बारा तारखेपासून पावसाला सुरुवात होऊ शकते. तेरा तारखेला तसं विशेष वातावरण महाराष्ट्रामध्ये नसणार आहे, परंतु नवीन पावसाळी वातावरणाचा प्रभाव दक्षिण भारताकडे सुरू होईल. साधारण चौदा तारखेपासून विदर्भ, मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, गोवा असं एक पावसाळी क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात प्रत्यक्षात पावसाला सुरुवात मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पंधरा तारखेपासून होऊ शकते काही भागामध्ये. यामध्ये दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ असं शक्यता आहे. सोळा तारखेपासून महाराष्ट्रात मोठे पाऊस आपण बघणार आहोत आणि वादळी प्रभाव महाराष्ट्रामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतो, कारण एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा एकवीस तारखेपर्यंतचा अंदाज या मॉडेलच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. कशा पद्धतीने हा प्रभाव बदलत जाणार आहे. सात तारखेची परिस्थिती आपण बघतो. आठ तारखेलाही दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. नऊ तारखेपर्यंत दक्षिण भारतात थोडं पावसाळी वातावरणाची वाढ होऊ शकते. दहा तारखेलाही महाराष्ट्रासहित दक्षिण भारतात पावसाचं प्रमाण वाढू शकतं. दोन्ही समुद्रात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते अकरा तारखेला, म्हणजे अकरा तारखेपासून मान्सून ॲक्टिव्ह व्हायला सुरुवात होईल.
साधारण आपण बघतो बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात दोन्हीकडे बारा तेरा तारखेपर्यंत मान्सून ॲक्टिव्ह होईल आणि साधारण भारतामध्ये मान्सूनच्या पुढच्या प्रगतीसाठी तेरा चौदा तारखेनंतर अनुकूल वातावरण तयार व्हायला सुरुवात होणार आहे. आपण गोव्याच्या दरम्यान पुन्हा एक पावसाळी क्षेत्र विकसित होण्याचा अंदाज चौदा तारखेला बघतो आहोत आणि चौदा तारखेनंतर मात्र पंधरा आणि सोळा तारखेला अतिशय जलद गतीने हवामानात बदल होतील. पश्चिम किनारपट्टीला म्हणजेच केरळपासून सुरतपर्यंत मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होण्याचा अंदाज आहे आणि हे क्षेत्र मान्सूनला पुढे सरकवण्यास कारणीभूत ठरेल. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात दोन्ही ठिकाणी पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते. सतरा तारखेपासून बंगालच्या उपसागरातून एक सिस्टम महाराष्ट्रात वातावरण बदलण्यास कारणीभूत ठरेल. त्यामुळे ओरिसा, छत्तीसगड, तेलंगणा, आंध्र प्रदेश, झारखंड या राज्यांमध्ये पावसाचं प्रमाण वाढणार आहे. आणि आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये या दोन्ही सिस्टमचा म्हणजे पश्चिम किनारपट्टीच्या आणि बंगालच्या उपसागराच्या याचा मिलाप होण्याची शक्यता आहे. आणि आपण अगदी समोर चित्र बघतो की महाराष्ट्रात अतिवृष्टी अटळ आहे. हे मी जे सांगतोय हे स्पष्टपणे आपल्याला दिसतंय. आणि यावर्षी संपूर्ण भारताच्या राज्यांचा विचार करता महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक पाऊस पडतोय याचं मुख्य कारण मे महिन्यामध्ये जो महाराष्ट्रात अधिक पाऊस झाला आहे त्यामुळे पावसाला वळण पडून महाराष्ट्रात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते आहे. आज पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं थोडं पावसाळी वातावरणाचा अंदाज देण्यात आला आहे जी E C M W F मॉडेलनुसार. याच भागात आठ तारखेला थोडं पावसाळी प्रमाणात वाढ होऊ शकते. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात आठ तारखेला जे काही मृग नक्षत्राच्या मुहूर्तावर पाऊस अपेक्षित होता त्याचं प्रमाण तुरळक राहणार आहे. नऊ तारखेला याच भागात पावसाची शक्यता आहे. दहा तारखेलाही महाराष्ट्रात फार पाऊस नाही आहे. फक्त पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसात जोर आहे. मराठवाड्याच्या दक्षिणी भागात, मध्य महाराष्ट्रात भाग बदलत पाऊस होईल. अकरा तारखेपासून दोन्ही समुद्रात मान्सून ॲक्टिव्ह होणार आहे, म्हणजे पुन्हा सक्रिय होण्याची प्रक्रिया सुरू होईल. बारा तारखेपासून याचं प्रमाण म्हणजे किंवा प्रभाव वाढायला सुरुवात होईल. तेरा तारखेला यामध्ये थोडी वाढ होण्याची प्रक्रिया सुरू होईल. गोव्याच्या दरम्यान एक वादळी सिस्टम विकसित होण्याची शक्यता आहे. चौदा तारखेला हे सिस्टम प्रभावी व्हायला सुरुवात होईल आणि महाराष्ट्रात बहुतांश भागात पावसाची हजेरी लागेल.
पंधरा तारखेपासून महाराष्ट्रात बऱ्याच भागात पावसाची शक्यता आहे. मात्र रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा भागात पावसाचं प्रमाण सुरुवातीला अधिक असेल. सोळा तारखेला महाराष्ट्र व्यापण्याची शक्यता निर्माण होते आहे. सोळा तारखेपासून पावसाळी प्रभाव हा अतितीव्र होईल. आपण ज्या विभागात म्हणजे नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव या भागात पाऊस कमी होण्याचे संकेत दिले होते, परंतु आत्ताचा अंदाज या भागाकडेही अतिवृष्टीने मार्ग घेतलेला दिसतोय. अठरा तारखेला बंगालच्या उपसागरातील वातावरण देखील महाराष्ट्रातील मूळ वातावरणाला जोडलं जाणार आहे. त्यामुळे एकोणीस तारखेपासून अतिशय अतितीव्र पावसाची प्रक्रिया सुरू होऊ शकते. वीस तारखेला जे चित्र महाराष्ट्रात दाखवलं जात आहे, ही अशी जर परिस्थिती निर्माण झाली तर महाराष्ट्रात अतिवृष्टी अटळ राहील. आपण जर एकत्रित अंदाज बघितला तर आज नंदुरबार, धुळे, नाशिक या विभागात जो कमी पावसाचा अंदाज होता तो आता बदलला आहे. आपण जर बघितलं तर नंदुरबार, जळगाव, धुळे, नागपूर, गोंदिया, अगदी गडचिरोली या संपूर्ण महाराष्ट्राच्या नकाशाप्रमाणेच हे पावसाळी वातावरण तयार होत आहे. आणि आपण बघतो की अगदी अरबी समुद्रापासून हे वातावरण आहे. तर आपण स्पष्टपणे बघतो की महाराष्ट्रात अतिवृष्टी अटळ आहे. मे महिन्याच्या अतिवृष्टीतून महाराष्ट्र सावरत असतानाच पुन्हा पावसाळी परिस्थिती निर्माण होणं आणि तेही अतिवृष्टीच्या स्वरूपात हे चिंतेचा विषय आहे. आज कोकण किनारपट्टीला थोडं पावसाळी प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे आणि आपण बघतो नाशिक सह अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई, पालघर, सोलापूर, सांगली, धाराशिव, लातूर या भागात आज पावसाचं प्रमाण वाढू शकतं. उद्या देखील महाराष्ट्रात पालघर, ठाणे, कल्याण, मुंबई, नवी मुंबई, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिव, अहिल्यानगर या भागात पावसाचा अंदाज आहे. नऊ तारखेला सातारा, सोलापूर.